तर आम्ही इथे जेवायला बसलोय बघा. आज बनवलंय मच्छी आणि अंडी. मच्छी आणि अंडी आहेत आणि डाळ आहे. तर वैशूचा होता आज गुरुवार, पण तिने मोडला आज, सोडला. ती ती गुरुवार हे करते, म्हणजे खात नाही मच्छी, म्हणजे नॉनव्हेज खात नाही. पण एक दिवस आता चालतं. मला पण माहिती नव्हतं की तिला ती नॉनव्हेज खात नाही. माझ्या पण लक्षात नाही आज गुरुवार आहे ते.
The next day.
सगळी भूतावळ आलेली आहे ही बघा. काय सुद्धा ही कामाची आहे नाही ही वाली. एक्सप्रेशन दे ना veda.
Anushka सोबत खेळ.
बघू अनुष्का खेळ तिच्यासोबत. पप्पी ए इंजेक्शन दिल्यावर कशी veda रडते बघू. इंजेक्शन देते हा, रड ना रड. गोंधळ आहे म्हणते इकडे, म्हणून तिकडे झोपते.
तुम्हाला साडी पाहिजे एक तरी. नाही.
ठीक आहे वैशू, साडी
नाही मला दे, मी घेणारच आहे. नाही मला
एक साडी तिला दे, एक साडी मला देऊन टाक.
तू घेतलीस ना ग दीदी, मला पाहिजेच पण.
हा ठीक.
चल दोन वाटव मला साडी घ्यायला.
पझल्स लाव ना, लाव, तिला शिकव लावायला. veda इकडे बघ.
मला ती पोपटी दे, मला चल veda आपण.
Hello guys, welcome back to my channel Marathi vlogger Rupali. आणि आम्ही चाललोय फिरायला आणि ही आहे आमची veda. veda आहे आमची, veda आलेली आहे दुपारी. वैशू आहे, अक्षय आहे. चला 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 लवकर. ए हळूहळू खाली उतार आहे.
ए धर माझ्या हात.
संध्याकाळ झाली आता, वाजले साडेसहा. कधी पोहोचणार कधी जाणार. आम्ही गार्डनला जाणार होतो, ते कॅन्सल झालं कारण गार्डन बंद झालंय आता. लिपस्टिक
अगं फेविक्विक घेतली.
तिला वाटलं, मी म्हटलं तिला की ही लिपस्टिक आहे म्हणून, मग तिने काढलं आणि हातावर असं लावून बघितलं आणि म्हणते व्हाईट कलरचं तर आहे, आणि तो आहे फेविकॉल आहे.
देवा तुझं कसं.
अय्या कोण आहे ग अली? वन फोर्टी वन नाईन्टी नाईनचा यातलं नको, ते खराब करणार ती पण.
हे घे ना. ही बा डॉल चांगला पण कितीला आहे बघ ना. हा इथे कोण असायची विचार नाही.
विचारायला पाहिजे थांब. तर इथे आम्ही आईस्क्रीम घेत आहे. ओ दोन व्हॅनिला ना.
हो
वैशू गेली कुठे, गायबच झाली.
तिला घेतलं.
अगं तिलाच विचारण्यासाठी पाहिजे का, कुठे गेली ती?
अगं ती बाहेर तिथं बस उभी राह.
चला घरी चला, घरी चला. काय पाहिजे म्हणते?
आपल्या इथे तेवढं चालत जायचं ना. मग काय बनवणार आहे?
चल जाऊया घरी, बनवते. चालली अगं बाय, मेहंदी पुसली पोरगीची.
दुसरी काढ, दुसरी काढ दे तिकडे.
मेहंदी दाखव, मेहंदी दाखव, मेहंदी दाखव, दाखव. किती दुसरी
हा दुसरी कालूया.
वर्ल्ड का सबसे अच्छा
हा दाखव, इथे दाखव मला मेहंदी दाखव.
किती माणसं आहेत अजून?
वे अरे का हो.
यायचं लागलंय गाणं.
नाही. गुड मॉर्निंग म्हण veda. veda, ए veda. आता ही पल्लू आ, इथेच राहणार आहे आणि भाऊजी चाललेले आहेत, म्हणजे अक्षय चाललेला आहे. चला, रडत आहे अक्षय.
चला.
पटकन पटकन. बाई, काय प्रकार. veda आमची चालली. टाटा कर, टाटा कर.
बाय.
बाय बाय बाय. चला आपण जाऊया, भूर जाऊया. चला चला. veda पण हे करते.
हाय ना ए अनुष्का, डबा आण ग कुठचा चकली आहे ती.
चहा पिते. काय? काय आहे?
अनुष्का,
अरे मला नाही माहित तर.
सांग ना.
चकलीचा तो डबा आणि त्याच्यामध्ये चकली आहे.
तो डबा आहे अनुष्का.
veda, veda सांग तिला शांत बस, शांत बस म्हणा. गप्प बस, गप्प बस, चुप बस म्हण, चुप बस, चुप हाट नव्हे, चुप बस, चुप बस म्हण.
गप्प. हाड हाड.
ते काय पिते तू? काय पिते veda?
तू काय खाते सांग.
काय खाते?
बिस्किट.
चिमणे, एवढा चहा पिणारस तू? एवढीशी पिटुकली चिमुकली,
हो बोल हो. हाड हाड हाड.
तू चहा पिणार तो?
मारू तुला मारू बोल, मारू तुला मारू.
असं नाही बोलायचं. गप्प गप्प बस म्हणायचं, असं नाही बोलायचं म्हण.
तुला मारू.
चहा पी बोल, चहा पी. आकडं बघ.
व्हिडिओ करायला गेली का हळूहळू हळू म्हणते. अरे अभ्यास करा.
अभ्यास कर.
अभ्यास कोण करते अभ्यास?
veda.
veda अभ्यास करते. वैशू,
पुसायचे पुसायचे
पलूचा स्टेटसला ठेवलेला फोटो डिलीट डिलीट करणार आहे.
पुसू.
आता त्या दोघींची भांडणं झाली आहेत, त्याच्यामुळे ही म्हणते ही म्हणते की मी स्टेटसला ठेवलेला जो पल्लू सोबतचा फोटो आहे ना तो डिलीट करणार आहे.
ए अनुष्का, ती पडायला नाही.
ती
तुला काय तुला काय बोलायचं आहे ह्या गोष्टीवर?
मला काय फरक पडत नाही जरी केला तरी.
ती बोलते की मला काय फरक नाही पडत आहे. प्रदूषण कशामुळे होते हे शाळेमध्ये तिच्या, हा प्रदूषण कशामुळे होते हे लिहून प्रोजेक्ट आहे,
एक्झिबिशन. प्रदूषण माझा टॉपिक. एक्झिबिशन.
एक्झिबिशन आहे.
अगं ती काल लिप बाम नाही का, ती सेविंग घेत होती आणि त्याला लागला लिप बाम कसा काय पांढरा.
मी बघितलंच नव्हतं, मी बघितलं नव्हतं नाव काय आहे ते मी बघितलं नव्हतं त्याच्यामुळे.
वैशू तिडी नको घालू ती.
वैशू तिडी घालायचं नाही रात्रीची, संध्याकाळची. आणि आज आहे आमच्याकडे अंडा मसाला म्हणजे अंड्याचा रस्सा, चपाती, भात. तर पल्लूने ह्या चपात्या केल्या आहेत. आणि हे मी आता बाहेर गेली होते तर उद्या सकाळसाठी दोडका आणलाय आणि ही मी आणलेली घेवडा. काय आणलं बघू तुझ्यासाठी, दाखव दाखव.
ऍपल. हा
अरे व्हिडिओ काढायला घेतला का हाडच म्हणते.
ऍपल आणले सांग, ऍपल.
काय आणलंय तुझ्यासाठी? हाड म्हणते. अगो बाई बाई veda, अरे काय आणलंय? अगं बोल ना याच्यात व्हिडिओ मध्ये.
Chocolate chocolate.
कस किती चाप्टर पोरगी बघितलं.
आता व्हिडिओ बंद करू. नाही ठेवा उद्या सकाळी.
तुझ्यासाठी आणलं.
हो हो.
आता आता कॅमेरा बंद करून जर हिला विचारलं ना मग व्यवस्थित बोलेल. किती पोरगी ही आहे. आता कॅमेरे बंद करून जेव्हा विचारलं तेव्हा काय म्हणाली ग?
सप्पर.
सफरचंद. हा, आणि असं कॅमेरा ऑन करून बोलले तर हाडाहाड म्हणते.
काय आणलंय veda?
अरे काय म्हणते?
हाडचे. वैशू वैशू अरे काय
म्हशी कुठे गेली?
गेली कुठे वैशू मग?
आता तू मार खाणार आता तू.
वैशू कुठे गेली?
पप्पी दे मग मला, पा दे. हा आता बोलली. हे कुणी काढलं?
veda तू veda तू अभ्यास कर प्लीज प्लीज कर ना.
हे हे कुणी काढलं? अभ्यास करून दाखव ना.
असं कर ना. एक दोन.
वेदाच आहे, वेदाच आहे, हे वेदाच आहे आमच्या.
दीदीचा आहे.
तोंडावरती पण लिहून ठेवलंय तिने. ऐकलं?
फालतूगिरी काय पण करत बसते.
फालतूगिरी काही पण करू नका अशी ही बोलते.
आम्हाला
आणि ही बोलते कुठल्या पण, वैशू बोलते की कुठल्या पण व्हिडिओमध्ये मला घेत जाऊ नका, विचारून घेत जावा, कारण ती कधी कधी केस सरळ नसतात कधी.
वैशूला सांग सगळं जेवण इथं घेऊन ये, कारण आज काय पण काम नाही केलं.
मी का करू?
तू काय तू तू नव्हे, तू सांग, तू काय म्हणत होती ही हजार वेळा?
दिवस हजार वेळा दिवसातून माझं नाव घेतेस, एवढं संकेत पण दिसलं.
सारखे
ठेवायला घ्या, अंडे तर उघडू दे. तूच खाणार आहेस का? अगं
की वैशूने काय सुद्धा काम नाही केलेलं आहे. केलंय तिने.
मी काय करू?
तर फ्रेंड्स, तुम्हाला इतका तुम्ही व्लॉगला इतका वेळ दिल्याबद्दल thank you so much. आणि तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असाल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
काय भीती पैसे ए
ठीक आहे, thank you. आणि ठीक आहे, बाय, गुड नाईट.
तुझा डान्स दाखव ना.
आणि आणि भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ठीक आहे, बाय.
तू तुझ्या
तुझा डान्स दाखव, बाले डान्स, बाले बाले डान्स दाखव, बाल्या डान्स दाखव, तुझा बाल्या डान्स.
नाही दाखवणार, मला येतच नाही डान्स.
अगं वैशू, तुमच्याकडे गणपतीला कशी नसतं दाखव ना.
उद्या लाडू करूया, बेसन परवा सांगितलं.
रिमोट कुठे आहे? पाणी.
हा बघू शकता अंड्याचा रस्सा आणि चपाती.